तर मंडळी, एक गोष्ट शेअर करते तुमच्याशी. तर माझ्या घरात थोडे दिवस झाले कॉक्रोच वगैरे यांचा त्रास खो खूप होता. तर त्याच्यासाठीच एक उपाय म्हणून केला होता. तर ते काय करायचं, आठवड्यातनं किंवा रोज जरी तुम्ही स्प्रे केलात ना तर तुमच्या घरातून कॉक्रोच वगैरे, मला तरी चांगला फरक पडला. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, शेअर करते की चला मग प्रत्येकाला कोणाला कोणाला म्हणजे असा त्रास असतोच ना की कॉक्रोच, मुंग्या, आणि आता उन्हाळा चालू आहे तर ह्या यांचा त्रास होतोच आपल्याला. का लाल मुंग्या किचनमध्ये म्हणजे कुठून येतात, शेवटी ते देवाचं वरदानच आहे म्हणा, पण कुठून येतात ते देवालाच माहिती, पण ते येतात. तर काळ्या मुंग्या, सॉरी काळ्या मुंग्या नाही, लाल मुंग्या, कॉक्रोच वगैरे ह्यांनी ना म्हणजे एकदम माझ्या किचनमध्ये तर मुंग्या वगैरे अशा येत नाहीत, पण अशा ह्या बाहेरच्या साईडला हॉलमध्ये, बेडरूममध्ये अशा मुंग्या असतात. पण काय करायचं, त्याच्यासाठी मी एक उपाय काढलेला आहे. तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि रोज एक काय करायचं, आपल्याला काय लागणार आहे, हे स्प्रेचं असतं ना, तर हे वीस रुपयाला मिळते मार्केटमध्ये. आणि मेडिकल वगैरेमध्ये घेऊ नका तुम्ही, त्या भानगडीत पडू नका, कारण मेडिकलमध्ये गेला तर तुम्हाला ते पन्नास साठ रुपयाला काहीतरी पडेल. पण ते जर रोडवर बसतात ना त्यांच्याकडे घेतलं तर तुम्हाला वीस रुपयाला मिळून जाईल ते. आणि काय करायचं आपल्याला, थंडा वगैरेची असते ना ती बॉटल लागणार आहे, त्याच्यासाठी पाणी घ्यायचं आहे. आणि अजून काय लागणार आहे सांगते तुम्हाला. तर आपल्याला लागणार आहे त्या डांबर गोळ्या. मी आता तयार करून मी स्प्रे बाथरूममध्ये आहे, थोडंसं शिल्लक आहे, आणि डेटॉल लागणार आहे. काय करायचं आपल्याला, ह्या ज्या डांबर गोळ्या आहेत ना त्याची चांगली पावडर करायची आपल्याला. चार पाच डांबर गोळ्या घ्यायच्या, डेटॉल घ्यायचं, आणि एवढी बॉटल तयार केली तर डेटॉल तीन चार झाकण डेटॉल घ्यायचं, पाणी घ्यायचं, आणि त्याच्यानंतर हे चार पाच डांबर गोळ्या घ्यायचा, पूर्ण पावडर करायची आणि मिक्स करून पूर्ण स्प्रे तयार करायचा. आणि जिथे जिथे आपल्याला वाटतंय ना तर तिथे रोजच्या रोज तुम्ही मारत जा, तुमच्या घरात मुंग्या पण राहणार नाही. हे हे जे लिक्विड आहे ना ते तुम्ही आपल्या गोधड्यांचं समजा घाण वास वगैरे किंवा खूप असे काय त्रास होतात ना, चिलटा फिलटं काय काय अजून ढेकून वगैरे असं ह्या गोष्टी असतील ना तर बेस्ट उपाय आहे हा. तर गोधड्या धुताना पण हे तुम्ही वापरू शकता. आणि आपण काय सर्फ वापरतोच. आणि आता आपण कपाटमध्ये जेव्हा कपडे ठेवतो, आता मिडल क्लास फॅमिलीचं सांगते, मोठ्या लोकांचं मला काय माहिती नाही कपाटमध्ये काय काय ठेवतात ते, म्हणजे स्मेल चांगला येण्यासाठी. पण आपण पूर्वीपासून आपले जे आजी आजोबा, आई, माझी वहिनी वगैरे सगळे अजून आम्ही डांबर गोळ्याच वापरतो, त्याच्यासाठी बोलते. आपण कपाटात ठेवतो, तर तेच तुम्ही जर गोधडी धुताना जरी हे लिक्विड वापरलं ना दोन दोन झाकण, तर एकदम गोधड्या पण फ्रेश, गोधड्यांना काय म्हणजे बोलतात ना असा घाणेरडा वास वगैरे तो पण नाही येणार. आता आजकाल लिक्विड तर भरपूर निघाले तसे, कम्फर्ट वगैरे असं शॅम्पूने आपण धुतो. पण हे एकदा तुम्ही ट्राय करून बघा. मी ट्राय केलं, त्याच्यानंतर मी तुम्हाला शेअर करते. बघा, आवडलं तुम्हाला तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. त्या मुलं झोपले तसं मुलांचा फोन मी यूज करून घेते. ठीक आहे, तर बघा तुम्हाला आवडलं तर हे शेअर करा. फक्त तीन वस्तू लागणार आहेत आपल्याला. बॉटल तर काय आपल्या इकडे तिकडे पडलेलेच असतात, फक्त स्प्रे बॉटलचं हे डांबर गोळी. डांबर गोळी मी मेडिकलमधूनच आणलेलं आहे, साठ रुपयाला का कितीला मिळाले ते मला, पण आपल्याला भरपूर अशा उपयोगी येतात त्या डांबर गोळ्या. तर हे लिक्विड तयार करून बघा, तुम्हाला खूप उपयोगी पडेल. तर चला.